Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. ज्या महिलांना दिल्लीपर्यंत जाऊन तक्रार करता येत नाही त्यांच्या तक्रारी आम्ही त्यांच्या दारापर्यंत जाऊन ऐकणार आहोत, असे वक्तव्य राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी केलं आहे. त्या पुण्यात आयोजित महिला आयोगाच्या विविध कार्यक्रमांसाठी आल्या असून त्यांनी सांगितले की पुण्यातील महिलांची जनसुनावणी आयोजित करण्यात येणार आहे. या जनसुनावणीसाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि प्रशासनाचे अधिकारीही उपस्थित राहणार आहेत, जेणेकरून महिलांना त्वरित दिलासा मिळू शकेल. विजया रहाटकर यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पुण्यामध्ये महिलांवर झालेल्या घटनांचा आढावा घेतला. यामध्ये पोलिसांनी घेतलेल्या कारवायांची सविस्तर माहिती घेण्यात आली. तसेच दौंड येथे परवा एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेबाबतही चर्चा करण्यात आली असून या प्रकरणात पोलिसांनी पुढील 3 दिवसात प्रभावी कारवाई करावी असे निर्देश दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
राष्ट्रीय महिला आयोगाचं आज पुण्यामध्ये येणं झालेलं आहे. आज पुण्यामध्ये आयोगाचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. आत्ताच पुण्यामध्ये पोलिसांसोबत एक मीटिंग झाली आहे. पुणे कमिशनरेटमध्ये पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण अशा तिघांसोबत वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत एक मीटिंग झालेली आहे. आणि पुण्यामधली महिलांची जी क्राईमची स्थिती आहे त्याच्याबद्दल एक आढावा बैठक पण झालेली आहे. बैठक अतिशय उत्तमपणे झालेली आहे. आत्तापर्यंत ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यासोबतच राष्ट्रीय महिला आयोगाने जे सुमोटो कॉग्निझन्स घेतलेले आहेत या सगळ्या विषयावर पण चर्चा झालेली आहे. त्याचसोबत पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीणमध्ये महिलांच्या सुरक्षेकरता अजून काय उपाय आपल्याला अजून पुढे करता येऊ शकतील याबद्दलसुद्धा आज चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं आहे की वेळोवेळी अशा चर्चा होणं पोलीस ऑफिसर्सच्या सोबत आणि नव्यानं अजून उत्तमात उत्तम सुरक्षेकरता काय काय करता येऊ शकेल हे बघणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आजची ही बैठक व्यवस्थित पार पडली आहे.
काय फॅक्ट समोर आलेत, पण कशा कशामध्ये लॅक्युनास तुम्हाला दिसून आले? एकूण तिन्ही युनिटमध्ये महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच घटना अशा समोर आल्यात ज्याच्यामध्ये लिथार्जी झालेली दिसून येते, असं काही समोर आलंय का आपल्या? आणि दुसरा मुद्दा मनोधैर्याचा आहे. मनोधैर्याचा रिव्ह्यू मध्ये स्टेटस घेतलाय का आपण? किती विक्टिम्सला ऍक्च्युअल मध्ये मदत देऊ शकलो आपण?
आता असं जाणवतं आहे की केसेस ज्या आहेत त्या केसेसची संख्या पण बऱ्यापैकी दिसते आहे, वाढलेली दिसते आहे आणि अधिक ती पुढे येते आहे समोर. पण हा जो ट्रेंड आहे हा सगळ्या ठिकाणी आहे. असंही जाणवतं आहे की आता मुली शिकता आहेत, त्या पुढे येत आहेत आणि बऱ्यापैकी त्यांना उत्तमपणे त्यांच्या अधिकारांची जे काही कानून बनलेले आहेत त्यांच्याकरता, याच्याबद्दलची त्यांना माहिती होते आहे आणि म्हणून केसेस रिपोर्ट होत आहेत. पण केसेस रिपोर्ट झाल्यानंतर पोलिसांनी ताबडतोबीनं त्याचा कॉग्निजन्स घेणं आणि त्यांनी लगेचच त्या महिलेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला ओव्हरऑल असं जाणवलं आहे की पोलीस त्यांचं काम करतायत. मनोधैर्य योजनेच्या बाबतीमध्ये पण मी माहिती घेतली. मनोधैर्य योजनेच्या बाबतीमध्ये महिलांना मदत मिळते आहे, पण एक मुद्दा जो समोर येतो आहे तो पण खूप मला महत्त्वाचा वाटतो कमिशनची अध्यक्ष या नात्यानं, की अशा केसेसचा आज मी कमिशनच्या आमच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं आहे, इथं पोलिसांना पण विचारलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी महिलांना मनोधैर्य या अशा ज्या स्कीम्स आहेत ज्याच्यामुळे त्यांना मदत मिळते आहे, ही त्यांना मदत तर मिळालीच पाहिजे अतिशय संवेदनशीलतेनं, त्यांना पुन्हा व्यवस्थित उभं केलं पाहिजे. आणि फक्त मनोधैर्य योजनेमध्ये फक्त पैशांचा विषय नाही आहे, तर ज्या ठिकाणी महिलांना खूप त्रास झाला आहे, शारीरिक त्रास झाला आहे, मानसिक त्रास झाला आहे, त्यांना सर्व प्रकारची मदत मिळाली पाहिजे. मानसिकदृष्ट्या सुद्धा ती महिला भक्कम उभी राहिली पाहिजे, हे सुद्धा बघितलं पाहिजे. पण असं पण लक्षात येतं आहे की काही काही ठिकाणी केसेसमध्ये कॉम्प्रोमाइज पण केलं जातं आणि केसेस मागे घेतल्या जातात. अशा केसेस ज्या मनोधैर्यामध्ये आलेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नंतर झालेल्या आहेत, अशा केसेस तर आलेल्या नाही आहेत ना, हे पण बघा, असंही पोलिसांना सांगितलंय.
पुण्यातील दौंड भागामध्ये काल एक परवा धक्कादायक प्रकार घडला. वारीला निघालेल्या वारकऱ्यांना जे आहे ते रात्री अडवलं गेलं आणि एका 17 वर्षीय तरुणीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेला. आरोपी अजूनही सापडले नाहीत. आरोपी अजूनही यामध्ये लंपट असलेले पाहायला मिळतात.
याबद्दल मला माहिती आहे आणि त्याबद्दल मी आत्ता पोलिसांशी खूप सविस्तर बोललेले आहे, ती माहिती पण घेतली आहे आणि त्यांनी मला आता सांगितलं आहे की अजून आरोपी नाही पकडले गेलेले, पण त्यांचा प्रयत्न चालू आहे. या संपूर्ण विषयामध्ये येणाऱ्या 3 दिवसामध्ये पोलिसांनी कारवाई पूर्ण करून आरोपींना अटक करावी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी असे निर्देश आता पोलिसांना दिलेले आहेत.
देशात महिलांच्यावर अत्याचार वाढत आहेत, यावर काय उपाययोजना करणार आपण?
नाही, मुळामध्ये मी असं आत्ता पहिल्यांदा जसं म्हटलं तसं मी पुन्हा म्हणेन की ज्या अत्याचाराच्या घटना येत आहेत त्या रिपोर्ट होत आहेत. आता महिला हिमतीनं पुढे येऊन त्याबद्दल बोलायला लागल्या आहेत. मला असं वाटतं की महिलांना सुरक्षा देण्याकरता आपल्या देशामध्ये जे कानून आहेत, जे कायदे बनलेले आहेत ते अतिशय परिपूर्ण आहेत. गरज आहे मानसिकता बदलण्याची. समाजामध्ये जी विकृत मानसिकता येते आणि या विकृत मानसिकतेमुळे महिलांना त्रास होतो, अशी मानसिकता खूप बदलण्याची गरज आहे. या विषयावर अजून खूप काम होणं गरजेचं आहे.
हिंदीमध्ये, एक हिंदीमध्ये.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.